योग्य नियोजन असेल तर आपली कामं अगदी वेळेत न थकता पूर्ण होतात. मग आता योग्य नियोजन म्हणजे काय हे थोडंसं मी माझ्याच रुटीनमधून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सकाळची सगळी कामं वेळेत व्यवस्थित पूर्ण करायची असतील ना, तर एक काम करायचं, अलार्म कधीही स्नूज किंवा पोस्टपोन करायचा नाही, तर तो स्टॉप करायचा. आणि त्यासाठी आपला अलार्म क्लॉक आपल्या बेडजवळ न ठेवता बेडपासून थोडासा लांब ठेवायचा, जेणेकरून उठून आपल्याला तो बंद करावा लागला पाहिजे. याचा एक फायदा होतो, अलार्म बंद करण्याच्या निमित्ताने का होईना आपण एकदा बेडवरून उठलो ना की परत काही आपण झोपायला जात नाही आणि पटकन कामाला लागतो. पण उठल्या उठल्या लगेच काही काम करण्याची इच्छा होत नाही, थोडंसं रिलॅक्स व्हायला तर हवंच ना. मग या वेळेत बऱ्याच जणी डिटॉक्स ड्रिंक घेत असेल, कुणी चहा घेत असेल किंवा कुणी साधं माझ्यासारखं पाणी सुद्धा घेत असतील. त्यामुळे हा जो 5 मिनिटाचा निवांत वेळ जो असतो ना आपला, तो वेळेवर उठल्यानंतरच आपल्याला मिळतो. आणि इथेच आपली बॉडी थोडीशी रिलॅक्स झाली की पुढच्या आपल्या कामांना एनर्जी येते. आता यानंतर मात्र प्रत्येकीचं रुटीन वेगळं असू शकतं. म्हणजे आता ज्यांना डब्याची घाई आहे त्यांना पहिल्यांदा स्वयंपाकालाच लागावं लागतं. पण ज्यांच्या घरी सकाळी सकाळी डबे द्यावे लागत नाही त्यांना व्यवस्थित आवरून, देवपूजा वगैरे करून, घर स्वच्छ करून त्यानंतर स्वयंपाक केला तरीही चालतो. आता इथे माझ्यासारखीच सकाळची स्वयंपाकाची किंवा डब्याची घाई असणाऱ्या माझ्या मैत्रिणींनी स्मार्ट गॅजेट्सची मदत घ्यायलाच हवी. मग यासाठी असे गॅजेट्स निवडायचे जे आपली सकाळची घाई कमी करतील आणि आपली कामं वेळेत पूर्ण होतील. जसं की मला माझ्या सकाळच्या घाईत नेहमी मदत करणारा माझा फूड प्रोसेसर. माझी खूप कामं यामुळे हलकी होतात. म्हणजे सकाळी सकाळी कणिक मळण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो ना, तो वेळ मला वेगळा द्यावा लागत नाही. फूड प्रोसेसरवर माझी कणिक मळली जाते तोपर्यंत माझी इतर बरीचशी कामं होतात. आता फूड प्रोसेसरच नाही तर तुम्हाला जे गॅजेट आवडेल ते तुम्ही वापरा. मी गेल्या 2 वर्षापासून फूड प्रोसेसर वापरते आहे आणि याचा मला फार फायदा होतो. बऱ्याच जणींनी मला यावरती सेपरेट व्हिडिओ देखील बनवायला सांगितला आहे, तो देखील मी लवकरच बनवेन. आता फक्त गॅजेट्सच नाही तर खूप साऱ्या गोष्टींचं प्लॅनिंग आपल्याला वेळेत कामं उरकण्यासाठी करावंच लागतं. जसं की आपला मेनू, रोज डब्याला काय द्यायचं हे निदान आदल्या दिवशी तरी ठरलेलं असावं. नाहीतर मग काय होतं, सकाळी सकाळी तो विचार करण्यातच निम्मा वेळ निघून जातो. आणि दरवेळी अगदी फॅन्सी आयटमच मुलांच्या डब्यामध्ये दिलेच पाहिजेत असं अजिबात नाही. मुलांना भाजी पोळी खाण्याची सवय सुद्धा असायलाच हवी. जसं की माझ्या मोठ्या मुलीला सुद्धा आठवड्यातून 6 दिवस डबा द्यावा लागतो, त्यातले 3 दिवस मी भाजी पोळी देते आणि 3 दिवस थोडंसं वेगळं काहीतरी.
आता असे हे वेगळे डब्याचे मेनू मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेलेच आहेत, त्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आजचा मेनू देखील भाजी पोळीचाच आहे आणि यामध्ये मी चवळीच्या शेंगांची भाजी देणार आहे. शक्यतो अशा फळभाज्या मी सकाळीच चिरते, रात्री चिरून ठेवलेला मला आवडत नाही. फक्त पालेभाज्या मी आधी निवडून ठेवते. तर पहा, फूड प्रोसेसरवर अगदी एका मिनिटात या शेंगा देखील व्यवस्थित चिरून झाल्या. हाताने मी या शेंगा निवडायचं काम करत बसले असते तर यात माझे सकाळचे 15 मिनिटं तर नक्कीच गेले असते, पण इथे एका मिनिटातच अगदी व्यवस्थित पहा अशा पद्धतीने या शेंगा चिरल्या गेल्यात. आता भाजी करायला कितीसा वेळ लागेल, एकीकडे भाजी आणि एकीकडे चपाती माझी होऊन जाईल. आणि ही भाजी मी सगळ्यांसाठीच केलेली आहे, म्हणजे मुलीच्या डब्याला देऊन राहिलेली भाजी आम्ही दुपारच्या जेवणात खाणार आहोत. आणि कणिक देखील सगळ्यांसाठीच मी मळलेली आहे. सकाळी मुलीला 2 चपात्या करणार आणि राहिलेल्या चपात्या दुपारी गरम गरम आम्ही जेवताना लाटणार. त्यामुळे निम्मा स्वयंपाक तर आता सकाळीच माझा झालेला आहे. बऱ्याच जणी मला कॉमेंट करतात की सकाळची खूप घाई होते, गडबड होते, सगळी कामं वेळेत पूर्ण होत नाहीत. पण थोडंसं आपण जर रुटीन मेंटेन केलं ना तर अगदी व्यवस्थित सगळी कामं वेळेत पूर्ण होतात. आणि कोणत्या कामाला प्राधान्य द्यायचं हे खरं तर आपणच ठरवायचं. म्हणजे मी आधी जसं सांगितलं तसं ज्यांना नाहीये डब्याची घाई त्या व्यवस्थित स्वतःचं घरातलं आवरून मग स्वयंपाक केला त्यांनी तरीही चालेल. प्रत्येक गोष्ट आपल्या डोक्यात हवी की आपल्याला कधी काय करायचंय आणि किती वेळात करायचंय. बऱ्याच जणी मला प्रश्न विचारतात की डब्यामध्ये दिलेल्या पोळीला भाजीला पाणी सुटतं आणि मग ती पोळी ओली होते. तर इथे आपण एक काम करू शकतो की डबा नेहमी थंडच भरायचा. म्हणजे आता हा जो मी इथे डबा भरलेला आहे त्यातनं थोडीशी भाजीतून वाफ येते, तर मी त्याचं झाकण आत्ता लावणार नाहीये. तर ही पोळी किंवा भाजी व्यवस्थित थंड झाल्यानंतरच त्याचं झाकण लावणार, म्हणजे चपाती आणि भाजी व्यवस्थित राहते. तर चला, डब्याची भाजी पोळी तयार आहे, मोठीचा डबा सुद्धा तयार झाला. आता छोटीला देखील उठवणार आणि एका तासात तयारी करून तिलाही शाळेत पाठवणार. आता छोटी मुलगी शाळेत गेल्यानंतर इथे मात्र मी माझ्यासाठी थोडासा वेळ काढते. दोन्ही मुली शाळेत गेलेल्या असतात आणि मी थोडीशी निवांत असते, त्यामुळे हा वेळ मी रोज एक्सरसाइजसाठी देते. बऱ्याच जणी मला विचारतात देखील की तू स्वतःचा फिटनेस कसा मेंटेन करतेस, त्यावर देखील एखादा सेपरेट व्हिडिओ बनव. पण खरं तर मी वेगळं असं काहीच करत नाही. रोजचा व्यायाम म्हणजे ज्या आसनांनी किंवा व्यायाम प्रकारांनी मला माझी बॉडी रिलॅक्स करता येते तीच आसनं किंवा व्यायाम प्रकार मी रोज करते. आणि मला वाटतं रोज 15 मिनिटं जरी व्यायाम केला ना तरी आपण फुल डे एनर्जेटिक राहतो. आता एवढी सगळी कामं उरकून आंघोळ वगैरे करून फ्रेश होईपर्यंत 9:30 वाजतात. यानंतर मात्र माझं थोडंसं आवरून पूजेचं रुटीन असतं, पण आज मात्र पूजा यांनी केलेली आहे त्यामुळे ते माझं काम वाचलं. पण पुन्हा अजून kitchen चं काम बाकी आहे, त्यामुळे केस वगैरे बांधून आता पुढचं kitchen मधलं काम करायला मी रेडी.
आता सगळ्यांच्या आंघोळा या वेळेपर्यंत झालेल्या असतात, त्यामुळे बाथरूम एकदा स्वच्छ करून घेते आणि कपडे मशीनला लावते, म्हणजे माझी पुढची सर्व कामं होईपर्यंत मशीनची सायकल देखील पूर्ण होते. माझ्या मिस्टरांचं वर्क फ्रॉम home असलं की नाश्ता आम्ही एकत्रच करतो, त्यामुळे आता माझी पुढची नाश्त्याची तयारी चालू आहे. आज नाश्त्यासाठी मी उपमा बनवणार आहे. आज मोठ्या मुलीनं गोड पोळीच नाश्त्यासाठी पण नेलेली आहे, त्यामुळे मला सेपरेट सकाळी नाश्ता बनवावा लागला नाही, नाहीतर मी सकाळीच नाश्ता बनवते आणि तोच नाश्ता आम्ही दोघं जण नंतर गरम करून घेतो. घरातल्या काही वस्तू अशा असतात ज्याचा मेंटेनन्स फार गरजेचा असतो, जसं की हा चॉपिंग बोर्ड. काम झाल्यानंतर लगेच धुवून नाही ठेवला तर तो खराब होतो, त्यामुळे तो देखील लगेच धुवून घेतला. आता इथे माझा नाश्ता देखील रेडी आहे. आम्ही दोघं जण एकत्र नाश्ता करतो सकाळचा, शक्यतो तेवढाच काही वेळ आम्हाला गप्पा मारायला मिळतो. नंतर ते त्यांच्या कामाला आणि मी माझ्या कामाला सुरुवात करते. तुम्ही बऱ्याच जणी मला विचारता की मुली घर सांभाळून तू YouTubeसाठी कधी वेळ देते, तर तो हा वेळ मी देत असते. म्हणजे माझी छोटी मुलगी 1 वाजता शाळेतून येते आणि घरातली सगळी कामं माझी 10-10:30 पर्यंत आवरतात आणि 10:30 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंतचा हा सकाळचा वेळ मी माझ्या कामासाठी देते, कारण या वेळेत घरात शांतता असते, त्यामुळे कमी वेळेत खूप सारं माझं YouTubeचं काम पूर्ण होतं. आणि या वेळेनंतर पुन्हा दुपारी मुली शाळेतनं आल्यानंतर जेवून खाऊन ज्यावेळेस त्या दुपारचं झोप घेतात त्यावेळेसचा 1-1.5 तास मला पुन्हा कामासाठी मिळतो. आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत. 1 वाजता छोटी मुलगी शाळेतून येते, त्यानंतर मी गरम गरम चपाती बनवते आणि आम्ही सगळे एकत्र जेवण करतो. आता मनोजना थोडासा वेळ होता म्हणून ते आमच्याबरोबर जेवायला बसले, नाहीतर त्यांना काम असेल तर त्यांचं जेवण थोडं पुढं मागं होतं, पण आम्ही दोघी मात्र रोज दुपारचं जेवण एकत्रच घेतो. एवढं सगळं काम केल्यावर खरं तर दमायला होतंच, त्यामुळे थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा राखून ठेवायलाच हवा. त्यामुळे थोडासा वेळ आता माझ्यासाठी आणि मी घेणार आहे मस्त असा फूट स्पा. या फूट मसाजमुळे माइंड आणि बॉडी मस्त रिलॅक्स होते आणि आपण पुन्हा एकदा फ्रेश होतो. बाहेर जाऊन पैसे आणि वेळ खर्च करण्यापेक्षा घरच्या घरीच फूट स्पा तुम्हालाही घ्यायचा असेल तर हा मसाजर कसा आहे तेही सांगते. हा अगारो कंपनीचा Royal AC power automatic foot spa bath massager आहे. यामध्ये 6 मसाज रोलर्स आहेत. आता हा ऑपरेट कसा करायचा ते बघूयात. तर इथे एक कंट्रोल पॅनल दिलेला आहे आणि यावरती वेगवेगळे स्विच आहेत, जसे की पॉवर, टेम्परेचर कमी जास्त करण्यासाठी आणि इकडे मसाज टायमर आणि स्पा. आणि यूज करताना एक काळजी घ्यायची आहे की विदाऊट पाणी अजिबात हा मसाजर वापरायचा नाही. आता डेमो पाहूयात. तर यामध्ये पाणी भरायचं आहे आणि स्विच ऑन केला की इथे पॉवरचं बटन ऑन करायचं, त्यानंतर टेम्परेचर ॲडजस्टमेंट करायची. 35 to 48 डिग्रीपर्यंत आपण टेम्परेचर ॲडजस्ट करू शकतो. मसाजचं बटन ऑन करताच इथले जे 6 रोलर्स असतात ते अशा पद्धतीने फिरायला लागतात. स्पा ऑन केला की छान असे बबल्स यायला लागतात आणि सूदिंग आणि रिज्युविनेटिंग असा स्पा एक्सपिरियन्स मिळतो.
मी देखील इथे फूट स्पा घेणार आहे, त्यामुळे या पाण्यामध्ये थोडासा शॅम्पू टाकला आणि स्पा फंक्शन ऑन केलं. घरच्या घरी असा फूट मसाज घेताना खूप छान आणि रिलॅक्स वाटतं. आणि स्पा घेऊन झाल्यानंतर यातलं पाणी काढण्यासाठी इथेच एक नॉब दिलेला आहे, तो ओपन केला की ऑटोमॅटिक यातील सर्व पाणी बाहेर येतं. तर तुम्हालाही घरच्या घरीच असा फूट स्पा बाथ घ्यायचा असेल तर या प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा. आता खरं तर दुपारचा वेळ निवांत किंवा मोकळा असतो असं आपण म्हणतो, पण तो निवांत वेळ किंवा मोकळा वेळ कधीच नसतो. तो वेळ घरातली एक्स्ट्रा कामं करण्याचा असतो. जसं की हे कपाट मला आज आवरायचं होतं, हे मी कालच ठरवलं होतं, त्यामुळे कपाट मोकळं करून ठेवलं होतं, पण कपडे घड्या करून ठेवायला मला काल वेळ मिळाला नाही, सो ते काम माझं आज पेंडिंग राहिलं होतं. तर या दुपारच्या वेळेमध्ये मी ते कामही करून घेतलं. दुपारचा हा थोडासा मिळालेला वेळ आपण घरातली एक्स्ट्रा कामं करण्यात जर घालवला ना, तर घर नीटनेटकं राहण्यासाठी या वेळेचा फार उपयोग होतो असं मला वाटतं. त्यामुळे या वेळेसाठी कोणतं ना कोणतं काम हे ठरलेलंच असतं. तर मैत्रिणींनो, आज मी माझं सकाळ ते दुपारपर्यंतचं एक छोटंसं रुटीनच तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.